अनुकंपा तत्वावरील आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून लिपिक टंकलेखक नियुक्ती. आज शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा नियोजन समिती सभागृह, ठाणे येथे अनुकंपा तत्वावरील व लोकसेवा आयोगामार्फत नियुक्ती झालेल्या लिपिक टंकलेखकांना नियुक्तपत्र देण्याचा ऐतिहासिक सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी आमदार संजय केळकर, आमदार सुलभा गायकवाड, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, अपर आदिवासी विकास प्रकल्प आयुक्त गोपीचंद कदम, पोलीस अधीक्षक डॉक्टर डी स्वामी, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, उपजिल्हाधिकारी सर्जेराव म्हस्के पाटील, वैशाली माने, उद्योग सहसंचालक विजू शिरसाट, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, जिल्हा अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क प्रवीण तांबे, तहसीलदार सचिन चौधर, संदीप थोरात, उमेश पाटील, सचिन शेजाळ, अभिजित खोले, अमित पुरी, विशेष कार्यकारी दंडाधिकारी मुकेश पाटील, सर्व नायब तहसीलदार, विविध शासकीय विभागांचे कार्यालय प्रमुख, नियुक्त पात्र ठरलेले उमेदवार आणि पालक या प्रसंगी उपस्थित होते. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.